या बघू सफारी आपल्या. याने तुम्ही साडेचार ते पाच हजार रुपये कमवू शकता दिवसाला.
दिवसाला साडेचार ते पाच हजार रुपये?
होय तर, ते आपल्या घरच्या घरी.
असं काय आहे सुपाऱ्यामध्ये?
चला तुम्हाला दाखवतो मी काय खोटं बोलतोय काय काय. या या दादा, दाखव रे ना आपल्या सुपारीची मशीन.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझं नाव आदिनाथ घुडगिरे. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. ह्या सुपारीपासून तुम्ही दिवसभरामध्ये चार ते पाच हजार रुपये कमवू शकताय. चला या दाखवतो कशा प्रकारे. ही ही सुपारी कटिंग मशीन आहे. ही मशीन आम्ही स्वतः बनवतो. ती वर्किंग कशा प्रकारे करते हे तुम्हाला दाखवतो.
अच्छा दादा, ही स्वतः आपण बनवली?
हो हो, आम्ही स्वतः बनवतो ही मशीन.
अच्छा, मग आता दादा बाहेर बोलत होता की साडेचार ते पाच हजार रुपये कमवू शकतो.
हां,
ते गणित कसं आहे, म्हणजे क कसं या मशीनवर आपण घरच्या घरी ते पण कसं करू शकतो?
हे दिवसभरामध्ये तुम्ही जवळपास दहा पंधरा किलो माल तयार करू शकताय.
हां
जवळपास तुम्हाला एका किलो मागे तीनशे रुपये प्रॉफिट राहते.
हां.
मग तुम्ही किती माल तयार करणार आहे हे त्याच्यावर राहणार आहे सगळं.
आता तुम्ही प्रॉफिट बोलत होता की ह्या सुपाऱ्या आहेत, ठीक आहे, मग ह्यात कस्टमर तुमच्याकडूनच घ्यावं लागतील, मग ह्या त्यांना कसे किलो मिळतील?
हां, हो हो, आमच्याकडून घ्यावं लागेल. हे सातशे रुपये किलोप्रमाणे घ्यायचं आहे आमच्याकडून आणि हजार रुपये किलोप्रमाणे आम्हाला द्यायचं आहे.
हां, अच्छा, म्हणजे त्यांनी तुमच्याकडून घ्यायचं सुपारीचं, ते ब बारीक करायचं, तुम्हाला परत द्यायचं.
आम्हाला रिटर्न द्यायचं.
अच्छा, मग त्यांना तीनशे रुपयाचं मार्जिनमध्ये मिळणार.
तीनशे रुपये मार्जिनमध्ये भेटणार.
आणि आता तुम्ही बोललात ही मशीन आहे तर ती दिवसाला किती, पंधरा सोळा किलो,
पंधरा सोळा किलो माल तयार करते दिवसभरामध्ये
म्हणजे जर आठ तास काम केलं तर दोन किलो पर हिशोबाने सरासरी धरलं तर पंधरा सोळा माल किलो माल निघतो.
निवांत.
आणि तुम्ही बोलला की तीनशे रुपये मार्जिन आहे, सातशे ते हजारमध्ये तीनशे रुपयाचं मार्जिन मिळेल, तर सोळा त्रिक अठ्ठेचाळीस म्हणजे चार हजार आठशे रुपये आठ तास केलं तर
हो, आठ तास केलं की चार हजार आठशे रुपये तुम्हाला प्रॉफिट राहते.
प्रॉफिट राहतं.
हो हो,
अच्छा, मग ते कशी काम करते आम्हाला दाखवा जरा, मशीन कशी काम करते.
ओके. ही अशा प्रकारे इथं सुपारी ठेवायची आहे.
हां
हे आहे बटन आहे, बटन इथून स्टार्ट करायचं.
हां, अच्छा
हे आहे हे धरायचं,
दादा, म्हणजे एकदम सिम्पल आहे की सुपारी आता भिजून ठेवली ना आपण, ती भिजत घेतली ना?
सिम्पल. होय होय, ही भिजत घातलेली असते. एक तास आपण भिजत घालायची अगोदर सुपारी, कटिंग करायची अगोदर.
हां हां, आणि ती कशी ठेवतो आपण इथे?
हे अशा प्रकारे इथं ठेवायचं.
अच्छा, उभी ठेवायची.
हां, उभी ठेवायची आणि असं धरायचं आणि हे प्रेस करायचं फक्त.
ओके, अच्छा, प्रेस करायचं आणि हे आपलं फिनिश प्रोडक्ट तयार झालं.
हे अशा प्रकारे फिनिश प्रोडक्ट तयार
मग आता हे वन बाय वन आपल्याला तिथे मांडावं लागेल सुपारी, हे करावं लागेल.
करावं
आणि दिवसा दिवसाला आपण आठ तास जर केलं तर पंधरा सोळा किलो माल निघतो. एक तास जर तुम्ही करताल तर दोन किलोचं एव्हरेज, दोन किलो तुमची सुपारी जाऊ शकते.
निवांत.
दादाचे हा व्यवसाय आहे. दादा, कधीपासून व्यवसायामध्ये सुरुवात केली आणि असं का सुचलं की सुपारीची मशीन करावी?
आम्ही दोन हजार पंधरापासून हा व्यवसाय करतो आहे. मटेरियल देणं घेणं सगळ्या गोष्टी आम्ही करतो आहे.
हां.
आणि ह्या आधी माझा भाऊ करत होता, तिथून पुढं मी चालू केलेला आहे.
मग आता ही जी मशीन आहे, ही मशीन कोण कोण घेऊ शकतो?
ही मशीन जो आपल्याकडं गृहिणीमध्ये समजा किंवा घर बसल्या आपल्याला कोणाला तर काम पाहिजे आहे, त्या कोणीही घेऊ शकता.
अच्छा. मग आता समजा एखादा रिटायर पर्सन असेल, त्याला विरंगुळा होत नसेल, वेळ घालवण्यासाठी किंवा बाकीचे सोर्स ऑफ इन्कम तयार करण्यासाठी तोही घेऊ शकतो. गृहिणी पण ही मशीन घेऊ शकते.
हो, घेऊ शकते.
मग ही मशीन जर पाहिजे असेल तर कसं, किती रुपयाला मिळते, कसं काय आहे मशीनचं?
ह्या मशीनची किंमत आहे एक लाख चाळीस हजार रुपये किंमत आहे.
हां.
मटेरियल देणे घेणे ही सगळी सुविधा आमच्याकडे असते. ह्या मशीनला पाच वर्ष ॲग्रीमेंट असते.
हां. हां.
नोटरी ॲग्रीमेंट आम्ही करतोय. लिहून देणारा, लिहून घेणारा, सगळी मुद्दा असतात त्यामध्ये लिहिलेले असतात सगळी.
हां.
पाच वर्ष मटेरियल तुम्हाला दिलं सुद्धा जाणार आहे आणि घेतलं सुद्धा जाणार आहे.
अच्छा, तुम्ही पाच वर्षात ॲग्रीमेंट करणार.
पाच वर्ष ॲग्रीमेंट असते आपलं.
समजा या दादांनी जर तुमच्याकडून समजा मशीन घेतली आणि ॲग्रीमेंट तुमच्याबरोबर केलं तर माल पण तुमच्याकडून घ्यायचा सुपारीचा, जो की आर आता भाव खालीवर होत असतो, पण सातशे रुपये कि किलो आपण पकडला समजा, आणि तुमच्याकडून जो बारीक केलेला आहे आहे ते तुम्ही हजार रुपये किलोने घेता, मग तीनशे रुपये तर त्याचा प्रॉफिट झाला, त्याचं इन्कम झाला.
हम्म, हम्म. हो हो. हम्म, हम्म. हजार रुपये किलोप्रमाणे घेणार. हम्म.
आणि त्याने जो जसं की जितका वेळ काम करेल त्या हिशोबाने तो कमवू शकतो.
कमवू शकतो.
आणि तुम्ही हा माल घेणार, मग त्याला बिलिंगचं वगैरे कसं काय असतं, मग त्याने कुठे द्यायचा माल, आणि माल घ्यायचा असेल तर कुठून घेता येईल त्याला माल?
ओके. तुम्ही आमच्यापासून जर एक पंचवीस तीस किलोमीटर अंतरावर जर असलासा तर तुम्हाला येऊन जाऊन करावं लागेल.
हां.
जर पंचवीस तीस किलोमीटरच्या अंतराच्या बाहेर असेल तर आमच्या गाड्या माल द्यायला सुद्धा येतात आणि माल घ्यायला सुद्धा येतात. तुम्हाला कुठेही बाहेर फिरायची गरज नाही.
अच्छा, पण दादा जो बोलतोय दादाचं आता लोकेशन आहे Kagal M I D C Kolhapur.
का हां.
कोल्हापूरपासून पाच पंचवीस तीस किलोमीटर जवळपासच्या भागामध्ये तुम्हाला इथे येऊन तुम्ही घेऊ शकता.
हम्म.
ॲड्रेस मी खाली देईलच, पण जर तुम्ही महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये आहात तर दादाची गाडी नेटवर्किंग खूप स्ट्रॉंग आहे, दादाची गाडी त्या भागात येते, ते तुम्ही घेऊ शकता आणि तिथे माल देऊ पण शकतात.
हम्म. त्या गाडीमध्येच माल द्यायचा सुद्धा आहे आणि घ्यायचा सुद्धा आहे.
अच्छा. आणि जर त त्याने माल सबमिट केला तर त्याचं मग त्याला कसं रिटर्न मिळतात, मग किती दिवसामध्ये त्याला क हे होतं, ते कॅश वगैरे जे काय असेल त्याचं कसं मिळतं त्याला?
तुमचा माल ज्यावेळी आमच्या इथं येतोय तेव्हा चेकिंग झाला जातोय, सेपरेट झाला जातोय. मग तुमचं काय असेल ते पेमेंट हे तुमच्या अकाउंटला ट्रान्सफर केलं जाते.
अच्छा.
अशा प्रकारे हे ॲग्रीमेंट असते आपलं. पाच वर्ष ॲग्रीमेंट असते. लिहून देणारा, लिहून घेणारा, सगळी मुद्दा असतात यामध्ये.
अच्छा. आणि ते रिन्यू पण करता येतं परत?
हो हो, पाच वर्षानंतर परत तुम्हाला रिन्यू करून दिलं जाणार आहे. परत पाच वर्ष तुम्ही काम करू शकता.
अच्छा.
तुम्हाला जर हे मशीन घ्यायचं असेल तर माझा नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो सत्याहत्तर पाचशे त्रेचाळीस. Kagal five star M I D सीमध्ये आपली ही कंपनी आहे, इथं येऊन तुम्ही घेऊ शकताय.